तुम्ही बघा बेळगावमध्ये सर, आता पहिला ते फक्त गांजाच्या मर्यादित होते सर. गांजानंतर आता चालू झाला पन्नी म्हणून काहीतरी चालू झालं, ते ब्राऊन शुगर चालू झालंय, कोकेन चालू झालंय, एम डी पावडर म्हणून चालू झाले सर.
आज पोलीस आपलं काम करू पाहतात, काही राजकीय व्यक्ती पोलिसांचे हात बांधून ठेवलेले आहेत. शंभर टक्के पालकांची जबाबदारी, सगळ्यात जास्त पालकांची जबाबदारी आहे. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे बलात्काराच्या घटना भरपूर या बेळगाव परिसरामध्ये चाललेल्या आहेत.
केमिकल्स बना के उसको ड्रग्स करके दिया जाता है. सोचो, एक बच्चा केमिकल पिया तो उसकी क्या हालत होगी, उसके अंदर शरीर के अंदर क्या हालत होगी.
शहरात अलीकडे गांजा आणि इतर अंमली पदार्थांचा वापर चिंताजनक आहे. विशेषतः काही हॉटेल्स, रेस्टॉरंट्स आणि खाजगी ठिकाणी या नशेचे अड्डे सक्रिय झालेत. या अंमली पदार्थांचा सर्रास वापर तरुणाईमध्ये वाढत असून त्याचे परिणाम त्यांच्या आरोग्य, शिक्षण आणि सामाजिक जीवनावर गंभीरपणे होत आहेत.
सध्या बेळगावमध्ये जे अंमली पदार्थ चं जे काम चालू आहे ह्याच्यामध्ये मूलतः आपण पाहिलं असता ह्यापूर्वी बेळगावमध्ये कधीही असले प्रकार घडत नव्हते. कारण ह्या ठिकाणी पबसारखे हे जे हॉटेल्स, मोठे मोठे हॉटेल्स झालेले आहेत किंवा रेस्टॉरंट बार झालेले आहेत, हे नव्हते. त्यामुळे हे असंही ह्याच्या अगोदर कधीही घडलं नव्हतं. आज पोलीस आपलं काम करू पाहतात, काही राजकीय व्यक्ती पोलिसांचे हात बांधून ठेवलेले आहेत. काही जी राजकीय मंडळी आहेत त्यांचे मोठमोठे जे हॉटेल्स आहेत त्या हॉटेल्समध्ये जे गांजा असेल किंवा हफीम असेल किंवा ह्या व्यसनाधीनचे जे प्रकार आहेत हे प्रकार त्या ठिकाणी राजरोस चालत आहेत. त्या ठिकाणी कोणतेही पोलीस त्या ठिकाणी जाऊन बंद करू पाहत नाहीत, कारण त्या पोलिसांच्यावरतीच अरेरावी केली जाते, त्यांच्यावरतीच ॲक्शन घेतली जाते. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की ज्या कोणी राजकीय व्यक्तींची जी काही तसली हॉटेल्स आहेत त्यांनी त्यांचे हॉटेल्स व्यवसाय करावेत, परंतु जे दोन नंबर कामं ज्या हॉटेल्समध्ये चालू आहेत त्यांनी कृपा करून ते बंद करावे. कारण पाहिलं असता त्या हॉटेल्समध्ये मोठमोठ्या व्यावसायिकांची किंवा मोठमोठ्या लोकांची मुलं आणि मुली त्या ठिकाणी बाद होत आहेत आणि ह्या अंमली पदार्थांच्या सेवनामुळे आज बेळगाव शहरामध्ये, इतर परिसरामध्ये ह्या ठिकाणी आत्महत्येचा प्रकार वाढलेला आहे. त्या ठिकाणी व्यसनी मुलं होऊन बलात्काराच्या घटना आज भरपूर या बेळगाव शहरामध्ये किंवा बेळगाव परि परिसरामध्ये चाललेल्या आहेत. शंभर टक्के पालकांची जबाबदारी, सगळ्यात जास्त पालकांची जबाबदारी आहे. कारण आपला मुलगा असेल, मुलगी असेल, बाहेर जाऊन काय करतो तो, अभ्यास करतो की नाही, शाळेला जातो की नाही, कॉलेजला जातो की नाही, हे समजून घेणं तितकंच पालकांचं कर्तव्य आहे. आणि पालकांना पण मी माझी एक विनंती आहे, तुमच्या मुलांना मुलींना घराबाहेर सोडत असताना विचारपूस करून तुम्ही त्या ठिकाणी सोडलं पाहिजे. या ठिकाणी आज आपला मराठा समाजच भरडला जातो. बहुजन समाज किंवा मध्यमवर्गीय समाजातली मुलं ह्या ठिकाणी वाया जाताना दिसत आहेत. काही राजकीय लोक असतील, आपली स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी आपल्या समाजाच्या मुलांना ढोंगी हिंदुत्वाच्या नावाखाली एकत्रित करून त्या मुलांना नुसतंच बॅनर लावायचं, त्या मुलांनी गोरक्षा करायची, त्या मुलांनी लव जिहाद थांबवायचं, हे काम हे राजकीय लोक आपल्या बहुजन मराठा समाजातील मुलांना त्यांनी करायला सांगतायत. माझी बहुजन मराठा समाजातील युवकांना माझी एक विनंती आहे, आम्हाला जर टिकायचं असेल तर आपण सर्वप्रथम सक्षम झाला पाहिजे, निर्व्यसनी झाला पाहिजे, आपल्या आईवडिलांची आज्ञा आम्हाला पाळली पाहिजे. माझ्या विद्यार्थ्यांना, संपूर्ण विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, या सर्वांना माझी एक विनंती आहे की ह्या असल्या व्यवसायापा व्यवसायापासून किंवा ह्या असल्या व्यसनापासून आपण दूर गेलं पाहिजे. आपले आईवडील काबाड कष्ट करून आमची फीज भरतात, तर आपण त्या आईवडिलांची काबाड कष्ट करून भरलेल्या फीजचं आपण चीज केलं पाहिजे. त्याचप्रमाणे समाजातील त्या गल्लीवाड्यातील मी प्रमुख जे पंचवीस तीस वयोगटातील युवा कार्यकर्ते असतील किंवा पंचमंडळी असेल, त्यांना देखील मी आवाहन करू करू इच्छितो की तुमच्या तुमच्या गल्लीमध्ये जे शाळा असेल त्या शाळेच्या परिसरामध्ये कोणी हे असले व्यवसाय करतायत का, हे दोन नंबर व्यवसाय करतायत का, याचं पण शहानिशा करणं तेवढंच आपल्या प्रमुखांची जबाबदारी आहे. आपल्या प्रमुखांना, आपल्या गल्लीतील युवा कार्यकर्त्यांना माझी एक विनंती आहे की असं कोणतंही कार्य निदर्शनाला आलं तर तुम्ही संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही त्या ठिकाणी सांगावं. मग ते गोमातेचं काम असेल, लव जिहादचं काम असेल किंवा हे असलं दोन नंबर काम असेल, कोणीही माझ्या समाजाच्या कोणीही युवकांना हातात कायदा घेऊन आपल्या अंगावरती केस पडतील असं काम करता कामा नये. संबंधित पोलीस स्टेशनला कळविणे, पोलिसांनी जर नाही केले तर त्यानंतर आम्ही त्याला सक्षम आहोत.
बेळगाव शहराचे नवीन पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्या नेतृत्वाखाली अंमली पदार्थ विरोधी मोहीम जोरात सुरू असली तरी मोठा मासा कधी गळाला लागणार असा प्रश्न स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. फक्त छोट्या पातळीवर कारवाई करून हा प्रश्न सुटणार नसून मोठ्या मासावर कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे पालकांची उदासीनता आणि सोशल मीडियाचा गैरवापर ही दोन्ही मोठी कारणे तरुणांना नशेच्या जाळ्यात अडकवण्यास कारणीभूत ठरत आहेत. आपल्या मुलांकडे आपल्याच पालकांचं लक्ष नसल्यामुळे या प्रकारात वाढ होत आहे.
ही फक्त पोलिसांची जबाबदारी नसून संपूर्ण समाजाने यासाठी एकत्र आलं पाहिजे.
घटना घडल्या सर बेळगावमध्ये, दोन अल्पवयीन मुलींच्या वरती जे अत्याचार झाले त्याचा मी अ, तीव्र शब्दामध्ये मी खंडन करतो सर. आणि अ, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे जे असले प्रकार बेळगावमध्ये घडत आहेत. अ, सर हे ह्याच्याबद्दल आम्ही जरा म्हणजे स्टडी केलो सर. स्टडी केल्यामध्ये थोड्या माहिती आमच्या स- म्हणजे समोर आले आणि पोलीस डिपार्टमेंटच्या मा- माध्यमातून पण थोडे अ, म्हणजे जे विषय होते ते सम- समोर आले सर, की अ, कुठेतरी हे असले घटना घडलेले असतात, हे कुठेतरी अंमली पदार्थ जे आहेत ड्रग्सच्या माध्यमातून आणि ह्या क्लबच्या माध्यमातून कुठेतरी हे लिंक आहे सर, इंटरकनेक्टेड आहे सर. आणि हे समोर आल्यानंतर अ, थोडे आम्ही अभ्यास केलो सर आणि बेळगावमधल्या थोडे अ, कार्यकर्ते आहेत सर, जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, त्यांनी पण ह्याच्याबद्दल भरपूर दिवसापासून एक फॉलोअप करत आहेत सर, की बेळगावमध्ये जे आता सध्याला एक नवीन अ, नामांकित मोठे मोठे क्लब्स बेळगावमध्ये अ, सुरू झालेले आहेत सर. त्या क्लबवरती कुणाचंही काही पण अ, म्हणजे कंट्रोल नाही आहे सर. ते रात्रभर त्यांनी क्लबमध्ये ते नाच गाणे चालत असते, अ, तिकडे रातभर धिंगाणे घालत असतात आणि तिकडे रातभर दारूचं व्यव- व्यव- व्यापार चालू असते सर. त्या क्लबमध्ये आता ते ड्रग्स जे पेडलर आहेत बेळगावमध्ये भरपूर प्रमाणात हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे सर. हे ड्रग्सचे धंदे करणारे भरपूर जण वाढलेत, त्यांनी त्या क्लबमध्ये ऍक्टिव्ह असतात सर. त्यांनी तिथं ते जे जाणारे येणारे जाणारे मुली असतात, मुला मुलं असतात, त्यांना त्यांच्या शिकारमध्ये करतात, शिकार करतात. शिकार केल्यानंतर त्यांना ते अ, म्हणजे त्या अडिक्ट करतात सर. त्या न- नशाला अडिक्ट केल्यानंतर तिकडनं त्या सगळ्या माध्यमातून ते कुठेतरी त्या क्लबमधनंच हे सगळे विषय सुरू आहेत सर. आणि ह्याच्यावरती कुणाचाही कंट्रोल नाही आहे सर. का म्हणजे ते मोठे मोठ्या बिग शॉट्सचे क्लब्स असल्यामुळे, अ, ह्याच्या पाठीमागे मोठे मोठे लोक असल्यामुळे अ, त्यांच्या हे पोलीस डिपार्टमेंट पण कुठेतरी अ, म्हणजे त्या ह्यांच्यावरती काहीतरी ऍक्शन घ्यायच्या अगोदर त्यांना ठोस सबूत पाहिजे सर. त्यासाठी त्यांनी पण पोलीस पण विचार करत आहेत सर. आणि अ, दुसरं गोष्ट, क्लबवरती रात्रभर दोन दोन तीन वाजेपर्यंत धिंगाणा घालतात. त्यानंतर अ, ते नशामध्ये असताना काय होते सर, त्यांना ते आणि कंटिन्युअसली ते हे करायला पाहिजे, म्हणजे ते अ, नाच गाणाला लागते. त्यासाठी त्यांनी आफ्टर पार्टी म्हणून करतात. हे क्लबमध्ये झाल्यानंतर क्लब दोन वाजता बंद करतात. बंद केल्यानंतर अ, बेळगावच्या आजूबाजूला जे गा गावातनं गावातनं आता ते फार्म हाऊस जे चालू झालेत, त्या फार्म हाऊसमध्ये आफ्टर पार्टीचं आयोजन करण्यात येते सर. ते इव्हेंट ऑर्गनायझर्स असतात, ते जे डीजेला वगैरे बोललेले असतात, त्यांनी आफ्टर पार्टीज करतात. आफ्टर पार्टीजमध्ये most most of the parties sir ते रेव पार्टीज असतात. तिथं ते पेडलर्स वगैरे जाऊन आणि तिथं पण त्या मुला मुलींना ते अ, म्हणजे विकतात. जे ड्रग्स असतात ते अ, विक विकायच्या गोष्टी चालू आहेत. तुम्ही बघा बेळगावमध्ये सर, आता पहिला ते फक्त गांजाच्या हे, म- हे मर्यादित होते सर. गांजानंतर आता चालू झालं पन्नी म्हणून काहीतरी चालू झालं, ते ब्राऊन शुगर म्हणतात, ते दोनशे रुपयाला पुडी ग- गावते, हे सगळ्यांना माहीत असलेली गोष्ट आहे सर. त्यानंतर आता ते ब्राऊन शुगर चालू झाले, कोकेन चालू झाले, एम डी पावडर म्हणून चालू झाले सर. असले मोठे मोठे जे महागाडी जे ड्रग्स आहेत ते सुद्धा बेळगावमध्ये कार्यरत आहेत, म्हणजे म्हणजे ऍक्टिव्ह आहेत सर. ते सगळं विका विकलं जाते. आणि त्या अ, सगळे जे हे ड्रग्स आहेत सर, हे कुठेतरी आमच्या नेबर जे स्टेट्स आहेत, गोव्यामध्ये असू देत आणि बेंगलोरमधनं अ, सगळ्या अशा मोठ्या मोठ्या सिटीजमधनं हे क्लब ते अ, इथं बेळगावमध्ये आणून विकलं जाते सर. आणि ते अ, कुठेतरी ते सहा हजार रुपयाला बेळ म्हणजे गोव्यामधनं, मुंबईमधनं, बेंगलोरमधनं आणून इथं बारा हजार रुपयाला ते विकलं जाते. आणि ते पोरं ते पैसे काढण्यासाठी वेगवेगळ्या क्राईममध्ये गुंताले सर. म्हणजे चोरी करणे आणि दुसऱ्या दुसऱ्या क्राईममध्ये सहभाग घेणे आणि तिकडनं पैसे कमवणे आणि पैसे घेऊन तिकडे कुठेतरी अ, ह्या ड्रग्सच्या आहारी पडत आहेत सर. म्हणजे पैसे पाहिजे सर ते ड्रग्स घ्यायला, त्यासाठी ते क्राईम वाढलेलं आहे सर. आणि अ, हे नशा झाल्यानंतर मुली घरातनं काय करतात सर, आम्ही फक्त कुठेतरी मैत्रिणीच्या घरी चाललोय, कोणाच्या तरी फंक्शन आहे, काहीतरी असं खोटं सांगायचं आणि घरात न सांगता तिथं जायचं आणि क्लबमध्ये रात्री दोन वाजता बंद झाल्यानंतर घरी कसं जायचं म्हणून त्यांनी काय काय करतात, तिथंच कुठेतरी कुणाच्या सोबत तरी जाऊन त्या म्हणजे रात्र काढायचं असते, सकाळपर्यंत राहतात. त्या नशामध्ये काय होते त्यांना पण म्हणजे माहीत नसते सर, ठाऊक नसते. ह्यानंतर ते असले प्रकरण होत आहेत सर. आता हे दोन मुली
कोण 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 जबाबदार याला, विशेष करून पोलीस प्रशासन, पेरेंट्स, काय
सर, हे ह्या ह्याला फक्त आम्ही कुणा एकावरती दोष देऊन चालणार नाही सर. ह्याला सगळे कारणीभूत आहेत सर. आमच्या पूर्ण समाज ह्याला कारणीभूत आहे सर. का म्हणजे एका मुलगी असू देत, मुलगा असू देत, घरातनं जेव्हा बाहेर पडते ते आम्हाला आमच्या आई वडील तरी आम्हाला विचारत होते की तू रात्री कुठं जायलास, काय करायलास, आणि आमच्यावरती लक्ष ठेवायचे. आता जर तुम्ही बघितलं तर in the name of freedom sir, एन्जॉयमेंटच्या नावाखाली मुलं मुली घरात घरातनं बाहेर पडतात, रातभर त्यांनी बाहेर राहतात आणि त्यांना विचारणारे कोण नाही सर. आणि एकदा ह्या ड्रगला अडिक्ट झाल्यानंतर हे सगळे नशा करायला चालू केल्यानंतर ऑटोमॅटिकली मुलं आणि मुली जे असतात ते आई वडिलांच्या हद्दी बाहेर जाऊन टाकतात सर. कायदा सुव्यवस्था म्हणजे पोलीस प्रशासन कुठेतरी ह्यांच्यावरती एक धाक ठेवायला पाहिजे होता, एक वजन ठेवायला पाहिजे होतं, कंट्रोलमध्ये ठेवायला पाहिजे होतं. पण हे मी आधीच सांगितलं सर, बिग शॉट्स असल्यामुळे, त्यांचं प्रेशर असल्यामुळे आणि कुठेतरी घाबरतात सर की आम्ही काहीतरी करायला गेलो की आम आमचं ट्रान्सफर होईल, आम्ही सस्पेंड होईल, असं काहीतरी घाबरतात. त्यामुळे राजकीय लोकांचं हंड्रेड पर्सेंट याच्यामध्ये वर्चस्व आहे सर.
म्हणजे राजकीय लोकांचं वर्चस्व.
आणि ते सर आम्ही आता आमच्या सगळ्या बेळगावमधले हिंदुत्ववादी कार्यकर्ते जेवढे आहेत आणि जे आमचे म्हणजे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांचा आम्ही एक बैठक घेतलेली आहे सर आणि सगळ्यांकडनं चर्चा पण चालू आहे सर. आम्ही येणाऱ्या दोन तीन दिवसात ह्या बेळगावमध्ये जेवढे क्लब आहेत सर, त्या क्लबवरती आम्ही भेट देणार आहे आणि त्यांना आम्ही विनंती करणार आहे. आम्ही कुणाला कुणाला नुकसान करायचं नाही आहे की क्लब पण बंद व्हावं की एन्जॉयमेंटच्या विरोधात आहे असं नाही आहे सर. आम्ही आमचं कंडिशन्स आहेत. कंडिशन म्हणजे क्लब पण कसं सगळे बार रेस्टॉरंट सगळे कसं बेळगावमध्ये जे काम करणारे राबणारे जसं अकरा वाजता बंद होते तसं क्लब पण अकरा वाजता बंद व्हायला पाहिजेत. ते हॅपी आवर्स म्हणून करतात, हॅपी आवर्समध्ये जे मुलींना फ्रीमध्ये ड्रिंक्स देण्यात येते ते कुठेतरी बंद व्हायला पाहिजे सर. जे खरोखर राबतात, जे एक कामाला करतात, कामाला जाऊन राबून ज्यांच्याकडे पैसा असतात त्यांनी करू देत, त्यांना एन्जॉयमेंट करायचं आहे करू देत, आम्हाला त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही आहे. पण फ्रीमध्ये देऊन ना मुलींना कुठेतरी बाद करायचं काम चालू आहे, मुलांना कुठेतरी बाद करायचं काम चालू आहे, हे थांबला पाहिजे. त्यासाठी आम्ही या क्लब वाल्यांना निवेदन देणार आहे. आणि आफ्टर पार्टीज कंपल्सरी बंद व्हायला पाहिजेत. आफ्टर पार्टीच्या नावाखाली तुम्ही कुठलं तरी रिसॉर्ट, कुठलं तरी तुम्ही फार्म हाऊसमध्ये हे असले सगळे हे जे रेव पार्टीज वगैरे करणार, याच्यापुढे आम्ही बेळगावकर आम्ही खपून घेणार नाही आहे असं आम्ही त्यांना विनंती करणार आहे. त्यासोबत आम्ही पोलीस कमिशनर पण भेटणार आहे आणि जे नामांकित क्लब क्लब्स आहेत आणि ज्या ठिकाणी हे सगळे प्रकरण चालू आहेत, आम्हा आमच्याकडे फार्म हाऊसचे नावं पण माहीत आहेत, त्या फार्म हाऊस आणि ह्या क्लबच्या सगळ्या आम्ही नावं देणार आहे आणि नावं देऊन आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्यांना पण विनंती करणार आहे की कुठंतरी या क्लब्स, फार्म हाऊसेस आणि जे हे प्रकरण चालू आहेत त्या प्रकरणावरती कंट्रोल आणावं असं मी विनंती करणार आहे सर.
गेल्या काही दिवसात गांजा संबंधित काही प्रकरणे उघडकीस आली असून पोलिसांनी कारवाई करत तरुणांना ताब्यात घेतले. यामागील मुख्य मास्टरमाइंड आणि पुरवठा साखळीवर ठोस कारवाई होणं गरजेचं आहे, अशी मागणी आता सामाजिक कार्यकर्त्यांकडून आणि पालकांकडून होत आहे.
मेरे सभी को एक ज़रूरी एडवाइस है, ज़रूरी सूचना है, माँ बाप को, टीचर्स को, पंच के बड़े, जमात के बड़े, शहर के बड़े, कि बच्चों को ये जो ड्रग अब्यूज़ हो रहा है, जो ड्रग्स ले रहे हैं, जो नशा कर रहे हैं, उनसे दूर रखिए, ड्रग्स से दूर रखिए. कितने तो फैमिलीज में देख रहा हूँ कि बच्चे ड्रग्स की आदत में लग लग के कितने फैमिलीज बर्बाद हो, कितने माँ बाप परेशान हो. बच्चा तो उसको पता नहीं रहता वो क्या कर रहा है, एक आदत में गिर जाता है, फिर उसमें ही उसमें डूबते जाता है. ऐसे ड्रग्स आ रहे हैं जो बच्चों के हेल्थ के लिए बहुत ख़राब है. केमिकल्स बना के उसको ड्रग्स करके दिया जाता है. सोचो एक बच्चा केमिकल पिया तो उसकी क्या हालत होगी, उसके अंदर शरीर के अंदर क्या हालत. जब बच्चा ड्रग्स में रहता है, होश में नहीं रहते, उस माँ बाप की क्या हालत हो, कितना परेशान हो. मैंने परसों रोज कमिश्नर साहब से भी मिला और उनको यही विनती की मैंने कि जितने जल्दी हो सके ये ड्रग्स लेने वालों को, ड्रग्स बेचने वालों को, सभी के ऊपर निगाह रखें और सख्त की सख्त कार्रवाई करें. इससे सोसाइटी में बहुत परेशानी आ रही है. ऐसे घटने हो जाते हैं ये ड्रग्स लेने के बाद में कि उनको खुद को मालूम नहीं रहता कि वो क्या कर रहे हैं. तो सभी से मेरी विनती है, जैसे मैं कहा बड़ों से शहर के, कि बच्चों को संभालिए. अगर आपके आसपास है, आपके करीबी है, आपके दोस्त के बच्चे हैं, आपके पड़ोसी के बच्चे हैं, अपने बच्चे समझ के उनको समझाइए.
याच पार्श्वभूमीवर पोलिसांना नागरिकांनी सुद्धा सहकार्य करून जिथे कुठे अशा घटना घडत आहेत तिथे तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, जेणेकरून शहरात चाललेल्या अंमली पदार्थाविरोधात चाप बसवण्यास मदत होईल. Bureau report, Tarun Bharat news, Belgaum.
Namaskara. On twenty-sixth June twenty twenty-five, we are celebrating International Day for Drug Abuse Prevention. In this regard, we have sent letters to principals of all the colleges in Belagavi city limits. In these letters, we have made three requests to them. First, they should form one anti-drug committee. This committee should have teachers, staff, students, and if possible, parents of the students. Formation of this committee will help us to have more information about any drug consumption in that college and, uh, in its neighboring areas. It will help us in taking better action against people selling the drugs. Second request is, on twenty-sixth June, the college through debates, seminars, awareness campaign, uh, may go for awareness campaign to tell students about harmful effects of the drug on health of human beings.
Third request is there is a pledge uh, to be taken that I will not touch any narcotic drugs in my life. That we request all the colleges to gather their students on twenty-sixth June and take this pledge. We also request you to share the photos or video of that pledge taking ceremony uh, to police commissioner handles, social media handles, and uh, will acknowledge that. Please help us to make Belagavi city drugs free. Say yes to life and no to drugs. Thank you.